नंतर शिवाजी राजा सोबत आलेल्या कान्होजी काकाच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा होऊ लागलेल्या. कान्होजी काकाच्या डोळ्यातल्या धारा बघून शिवाजी राजानं कान्होजी काकाकडे बघावं आणि कान्होजी काकाला शिवाजी राजानं म्हणावं, काका, एवढ्या मंगलदिनी, एवढ्या चांगल्या सुखाच्या दिवसात काय ताकद आहे हो साहेब, काय नव्हतं या माणसाकडे हो. राजा कोणाला व्हायचं होतं हो? राजा महाराजा शिवाजी राजाला व्हायचं नव्हतं, इथल्या शेतकऱ्याला शिवाजी राजाला राजा करायचं होतं हो. काय शब्द आहे, काय शब्द आहे. त्या 12 दिवसाच्या लेकराला राज सदरेवर आणल्याच्या नंतर कान्होजी काकानं म्हणावं, शिवाजी राजानं कान्होजी काकाला म्हणावं, काका काय निष्ठा आहे, काय प्रेम आहे हो. वयस्कर कान्होजी काका शहाजी राजाचे मित्र आहेत पडवळ साहेब, वयानं वयस्कर आहे, शहाजी राजाचे मित्र आहे, पण मित्राच्या मुलाला राजासारखा आदर दिला कोणासाठी? इथल्या लोकांच्या भल्यासाठी, इथल्या रयतेच्या सुखासाठी. म्हणून मोठी माणसं मोठी असतात, चांगल्याचं कौतुक करून ते मोठं काम करून घेत असतात. ज्याला कळलं त्यालाच कळलं. जोरदार टाळी. काका, का तुमच्या डोळ्यात पाण्याच्या धारा आहे? भोसले परिवारावर तुमची निष्ठा आहे काका. नाही राज, भरदार छातीचा बांधा असलेल्या कान्होजी काकानं डोळ्यातलं पाणी पुसावं आणि शिवबा राजाला म्हणावं, राजे राजे, आज आम्हाला मोठ्या महाराज साहेबाची याद येत आहे, आम्हाला शहाजी राजाची याद येत आहे. बंगळूरच्या मुक्कामामध्ये 13 मार्च 1642 ला कुंभारजी साहेब, तुम्ही म्हणले इसवी सन सांगा शाहीर, 13 मार्च 1642 ला वय वर्ष 12 शहाजी राजानं वयाच्या 12व्या वर्षी शिवाजी राजाला दरबारात आणलं आणि त्याच शिवाजी राजानं आपल्या 12 दिवसाच्या लेकराला राज सदरेवर आणलेला आहे. म्हणून तर जीव तुटतो. ज्याचं जळतं त्याच्याच डोळ्यातलं पाणी गळतं. दादाने टाळी वाजली, दादा टाळी वाज, मोकळी वाज. राजे सहज आणलं होतं का पडवळ साहेब त्या लेकराला? नाही. विजन, दूरदृष्टी मॅडम, उगच नाही आणलं. आणि उगच रात्री 11-12 वाजता जयंत्या पुण्यतिथ्या तुमच्या आमच्या होत नाही हो. यांनी 40 दिवस रक्त तुमच्यासाठी ओतलं म्हणून तुम्ही आम्ही डोळ्यात तेल घालून ऐकतोय. याला क्रांती म्हणतात. का राजे, का राजे, का राजे, या लेकराला जरा बाळस येऊ द्या, या लेकराला जरा आराम करू द्या. तेव्हा माझ्या शिवाजी राजाला म्हणावं, कान्होजी काका, तिकडं शत्रू वाऱ्याच्या वेगानं पळतोय, मी माझ्या लेकराला महालात सावलीत वाढवणार नाही. रखरखत्या उन्हात, तळपत्या रानात, निस्तेज आणि मुरदाड झालेल्या महाराष्ट्राच्या मातीत शंभू नावाचं बी राहणार. शंभू नावाचं बी हिरवगार फुलवणार. म्हणून माईबाप, आपल्या लेकरांना सावलीत वाढू नका. आपल्या लेकराला परिस्थितीचे चटके बसू द्या. आपल्या लेकराला ऊन, वारा, पाऊस, गारा कळू द्या, म्हणजे ते लेकरू चांगलं दर्जेदार तयार होईल. आणि असं बोलताच दोघांची चर्चा होताच काय नियतीनं या लेकराच्या पदरामध्ये दुःख घातलेलं आहे पडवळ साहेब. असं बोलताच सैराणीला चक्कर आलेली आहे आणि सैराणी कोसळलेली आहे. राणी महालात नेलेला आहे. पुतळा राणी साहेब आणि सोयराबाईच्या जीवाची घालमेल होऊ लागलेली आहे.
जिजाऊन वैद्याला बोलून आणलेलं आहे आणि सैराणीची नाडी तपासलेली आहे. आणि वैद्य बुवा जिजाऊला सांगतात, बघा पडवळ साहेब, आपण एवढे बुद्धिवान माणसं आहेत, आपण एवढे हुशार आहे, आपण एवढे पराक्रमी आहे, आपल्यावर संकट आलं की आपलं डोकं बंद होतं, आपण फोन लावून मेवण्याचा सल्ला घेतो. बाबू, ज्याला कळलं त्यालाच कळलं. एवढे हुशार आपण आहोत, सल्ला त्याचा आहे. मग जिजाऊ म्हणजे मॅडम, परिस्थिती कोणती असू, फक्त अचूक निर्णय घेण्याची क्षमता राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ आहे. वैद्य बाबा, जे झालंय ते सांगा, आमची ऐकण्याची हिंमत आहे. काय हिंमत असेल जिजाऊ, काय हिंमत असेल जिजाऊत, काय ताकद असेल जिजाऊच्या मनगटात, काय निर्णय घेण्याची क्षमता असेल जिजाऊत. म्हणून तर या लेकीमध्ये, ए बाळा पुढे बघ, म्हणून तर मला या लेकीमध्ये, या लेकरामध्ये तुम्हाला झोप नाही आली, पण या लेकरालाही झोप नाही आली. याला ताकद विचाराची म्हणतात. वैद्यबा, शेवटचे 10 मिनिटं घेतोय. पवाड्याचा कार्यक्रम अजूनही 2 तास बाकी आहे साहेब, अजूनही 2 तास बाकी आहे. इंगळे साहेब, जेव्हा संधी भेटेन तेव्हा याच्यापेक्षाही जोरदार कार्यक्रम घेऊ, पण तुम्ही सुंदर नियोजन केलं, तुमच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. हार मानायची नाही, डरपोक होणारी अवलाद आमची नाही, हार मानणं आमच्या रक्तात नाही. परिस्थिती जशी असेल तसं ठोकायचं, याला शिवचरित्र शंभू चरित्र म्हणतात. आऊसाहेब, आऊसाहेब, सईराणीस बाळांतपणाचा आजार जडलाय. सईबाईला या लेकराला दूध पाजता येणार नाही हो. काय नियतीनं त्या लेकराच्या पदरामध्ये वनवास घालावा. अरे माई बाप, ज्या लेकराला स्वतःच्या आईचं दूध नाही मिळालं, इथल्या व्यवस्थेने त्याला नादान, रंगेल, दारुड्या, काय व्यवस्था आहे इंगळे साहेब. ज्या लेकराला स्वतःच्या आईचं दूध नाही मिळालं, त्या लेकराला इथल्या व्यवस्थेने बदनाम केलंय. म्हणून तर ही आग शाहीर रोखतोय का?
400 वर्षानंतरही संभाजी राजे न्याय मागताय. ही आमचं दुर्दैव आहे, ही आमची शोकांतिका आहे. मग जिजाऊचा निर्णय क्रांतिकारक आहे. जिजाऊ म्हणते, या लेकराला जर आईचं दूध नाही मिळालं तर ये लेकरू कुपोषित जन्मेल आणि कुपोषित जन्मलेलं लेकरू स्वराज्य सांभाळणार नाही. या लेकराला स्वराज्य सांभाळायचं असेल तर या लेकराला आईचं दूध मिळालं पाहिजे. याला क्रांतिकारी विचार म्हणतात. आणि मग या जिजाऊन कापर होळच्या गाडे पाटलाची सून धाराऊ, जिचं चरित्र स्वच्छ आहे, जिचं आचरण स्वच्छ आहे, जी खानदानी घराण्यातली आहे, जिचं घराणे स्वच्छ आहे, त्या आईला दूध आई म्हणून निवड केली आणि धाराऊची कूस धन्य झाली. शाहिरानं साज चढविला.